नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भामध्ये पहा महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, ज्या दिवसाची आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो त्या म्हणजे पहा पवित्र पोर्टलला विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती कधी प-, अ, प्रसिद्ध होतील आणि कधीपासून, अ, पसंतीक्रम देण्यासाठी पहा सुरुवात होणार आहे. तर ती वेळ, तो दिवस या ठिकाणी आज आलेला आहे आणि आज, अ, पवित्र पोर्टलला जाहिराती ह्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि जे पसंतीक्रम आहेत ते सुद्धा तुम्ही आजपासून पहा देऊ शकता. फक्त त्या संदर्भात जे काही नोटिफिकेशन आहे ते अजून आलेलं नाही की तुम्ही पसंतीक्रम या ठिकाणी सुरू करा, कारण या ठिकाणी पसंतीक्रम जनरेट होत आहेत, तुम्ही असाइन करू शकता. लॉकही तुम्हाला या ठिकाणी करण्याची सुविधा आजपासून सुरू झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पहा पवित्र पोर्टलची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी, अ, जे नोटिफिकेशन आहे ते सुद्धा पहा आलेलं आहे की आरक्षण निहाय आणि विषय निहाय रिक्त पदांच्या जाहिराती या आजपासून माहितीसाठी पहा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला डाउनलोड करून घ्यायच्या असतील तर डाउनलोड हा ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी, अ, विथ इंटरव्ह्यूच्या जाहिराती आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती तुम्हाला डाउनलोड करून घेता येतील. त्याच्या पी डी एफ तुम्ही कन्वर्ट करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला, अ, जाहिरातीमध्ये कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत ते हे समजून येईल. आता या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाची एक सजेशन आहे की या ठिकाणी जाहिराती सुरुवातीला व्यवस्थित अभ्यासा आणि जास्त घाई न करता, कारण पहा आता सर्वांची मनस्थिती पहा अशी असणार आहे की नेमकं काय करू काय करू असं असणार आहे, कारण आपण एवढ्या दिवस पहा जाहिरातीची वाट पाहत होतो आणि जाहिराती आलेल्या आहेत आणि लगेच पहा काही गोष्टी आपल्याला सुचत नाही. त्याच्यामुळे जाहिराती आधी एक आज आजचा दिवस उद्या दिवस पहा जाहिराती अभ्यासा आणि त्याच्यानंतर पसंतीक्रम देण्यासाठीचा वेळ कधीपर्यंत आहे म्हणजे पहा सूचना येथील सूचनेमध्ये जी काय डेडलाईन आहे तेव्हा डेडलाईन दिली असेल की तुम्ही आजपासून, अ, पसंतीक्रम जनरेट करून किती तारखेपर्यंत तुम्हाला ते द्यायचे आहेत, लॉक करायचे आहे, ते शेवटची तारीख असेल म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. त्याच्यामुळे पहा आज जाहिराती सगळ्या तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्या जाहिरातीचा पहा अभ्यास करा. आता तुम्ही लॉग इन करूनही तुम्हाला तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार तसेच तुमचं जे मीडियम आहे त्या मीडियम अनुसार, अ, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू जाहिराती कोणकोणत्या आहेत, तसेच तुम्हाला त्या जनरेट करून पहा पाहता येईल की तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या संस्थेच्या कोणकोणत्या जिल्हा परिषदेच्या जाहिराती दिसत आहेत. तर यासाठी तुम्हाला पण लॉग इन करावं लागेल. लॉग इन करण्यासाठी तुमचा जो काय टेटचा I D आहे तो I D आणि पासवर्ड आपण सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना जो I D आणि पासवर्ड टाकला तो टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पहा लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पहा पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म पहा स्टेटस दिसेल पहा सेल्फ सर्टिफाय. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की जर तुम्हाला या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस, अ, सेल्फ सर्टिफाय दिसत नसेल, बघा जर तुम्ही या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन सेल्फ सर्टिफाय केलेलं नसेल तर याचा अर्थ तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पहा, कारण बऱ्याच जणांनी रजिस्ट्रेशन केलं परंतु सेल्फ सर्टिफाय करायचे विसरून गेले, तर असे बरेच जण असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रेफरन्स जनरेट करता येणार नाहीत आणि तुम्हाला ते देताही येणार नाहीत. आता या ठिकाणी तुमचं सेल्फ सर्टिफाय झालेलं आहे का हे पाहायचं. हे जर तुमचं झालेलं असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमचे प्रेफरन्स जनरेट करून घेऊ शकता.
तर आता पहा या ठिकाणी पहिला स्टेप तुम्हाला दिसेल की प्रेफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यू, म्हणजे विना मुलाखतीचे जे फॉर्म आहेत की जे प्रेफरन्स आहेत तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला स्टेटस दिसेल की प्रेफरन्सेस फिलिंग not started, अजून ते स्टार्ट झालेले नाही. त्यानंतर खाली तुम्हाला दिसेल पहा proceed to fill preference form without interview तुम्हाला या ठिकाणी जनरेट करायचे आहेत, तर त्यासाठी तुम्हाला यावरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर पहा खाली विथ इंटरव्ह्यूचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला खाली प्रोसीड टू फिल करायचं आहे पहा विथ इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे तुम्हाला जे प्रेफरन्सेस आहेत ते पहा विदाउट इंटरव्ह्यूचे पहा वेगळे द्यायचे आहेत आणि विथ इंटरव्ह्यूचे पहा वेगळे द्यायचे आहेत, परंतु ते तुम्हाला एकाच वेळेस तुम्ही देऊ शकता. म्हणजे आधी प्रेफरन्स तुम्ही विदाउट इंटरव्ह्यूचे जनरेट केले, ते असाइन केले, ते लॉक केले आणि त्याच्यानंतर तुम्ही ते जे विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस आहेत ते तुम्हाला जनरेट करायचे आहेत, ते असाइन करायचे आहेत आणि ते लॉक करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला या दोन प्रोसेस पण वेगवेगळ्या स्टेपमध्ये पूर्ण कराव्या लागतील. तर आता आपण प्रेफरन्स जनरेट करण्यासाठी पहा proceed to fill preference form यावरती पहा क्लिक करायचं आहे. यावरती पहा क्लिक केलं यावरती पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला जनरेट प्रेफरन्सेस अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल. तर जनरेट प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या शैक्षणिक, व्यावसायिक आणि तुमच्या माध्यमाने आहे या ठिकाणी जे प्रेफरन्सेस आहेत ते पहा जनरेट होतील. आता बऱ्याच जणांना या ठिकाणी शंभर येतील, दोनशे येतील, पाचशे येतील, म्हणजे तुम्हाला जेवढे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पात्र असणार आहात तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार तुमची टी ई टी आहे, CTET आहे, या अनुसार तुमचे म्हणजे सर्वांचे जे पसंतीक्रम आहे ते पहा कमी जास्त असतील. म्हणजे मला दहा आलेले आहेत, माझ्या मित्राला पंचवीस आलेत, मग असं का? तर लक्षात ठेवा तुमची शैक्षणिक व्यावसायिक पात्रता प्लस तुमचा विषय कोणता आहे, विषयाला जागा किती आहे, तुमच्या कास्टला जागा किती आहेत, ओपनला जागा किती आहेत, कास्ट आणि ओपन या जागा या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत आणि तुमच्या विषयाला जागा आहेत किंवा नाही, तर या अनुसार हे प्र-, प्राधान्यक्रम असणार आहेत. तर हे या ठिकाणी आपण विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स जनरेट केले. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ते चॉईस करायचे आहेत आणि नंतर तुम्ही ते असाइन करून पण लॉक करायचे आहेत. तर आपण चॉईस कशा प्रकारे करायचे, असाइन कशा प्रकारे करायचे, रिअरेंज कशा प्रकारे करायचे, लॉक कशा प्रकारे करायचे यासाठीचा वेगळा पा व्हिडिओ पा पाहणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पा जनरेट करायचे असतील तर या ठिकाणी प्रेफरन्स फॉर्म विथ इंटरव्ह्यू या खाली यायचं आहे पा जनरेट किंवा डिलीट प्रेफरन्स यावरती पा तुम्ही क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल. नंतर तुम्ही या ठिकाणी जनरेट प्रेफरन्स याच्यावरती पा क्लिक करायचा. आपण विदाउटचे प्रेफरन्स जनरेट केलेत, आता आपण विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पा जनरेट करतोय. जनरेट प्रेफरन्स याच्यावरती पा क्लिक करा. तर हीच प्रोसेस तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूला पण करायची आहे. तर लक्षात ठेवा एक थोडासा पण वेळ लागेल, तुमचं नेटवर्क कशा प्रकारचं आहे या अनुसार. म्हणजे एक सुरुवातीला फक्त हीच पा प्रोसेस तुम्ही करून घ्या की तुमचे जे पसंतीक्रम आहे ते पा जनरेट करा, म्हणजे तुम्ही असाइन करू नका, लगेच घाई करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्हाला किती पसंतीक्रम पा आलेले आहेत. बघा या ठिकाणी आपण विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पा जनरेट केलेले आहेत. आता या ठिकाणी बघा हे पसंतीक्रम आले आहेत पा विथ इंटरव्ह्यूसाठीचे. तुम्हाला जर वाटलं डिलीट करायचे तुम्ही पा डिलीटही करू शकता. नंतर जर तुम्हाला याची पा पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची असेल तर या ठिकाणी ऑप्शन आहे पा पी डी एफ डाउनलोड करून घेण्याचा, तर त्याच्यावरती पा क्लिक करा, ती पी डी एफ डाउनलोड होईल. नंतर त्याची प्रिंट काढा, तर त्याचा अभ्यास करा आणि प्रिंट तुम्ही डाउनलोड करून घेतल्यानंतर बघा लक्षात ठेवा ही सुरुवातीची तयारी आहे. तुम्हाला प्रेफरन्स असाइन करायच्या वेळेस, तुम्हाला प्रेफरन्स पा चूज करायच्या वेळेस त्याची पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेतली आणि त्याच्यासमोर तुम्हाला लिहायचं आहे मला पहिला पसंतीक्रम कोणता द्यायचा, दुसरा कोणता द्यायचा आहे. पसंतीक्रम म्हणजे तुम्हाला जवळचं ठिकाण कोणतं, लांबचं ठिकाण कोणतं, अशा पद्धतीने. म्हणजे लक्षात ठेवा की तुम्ही ज्यावेळेस सायबर कॅफेमध्ये वगैरे जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला त्या पद्धतीने प्राधान्यक्रम लगेच देता येतील, म्हणजे तुमची पा कन्फ्युजन होणार नाही, तुमची गफलत होणार नाही. तर या तुमची जी काय तयारी आहे पा कच्ची तयारी आपण म्हणूया की ही कच्ची तयारी तुम्हाला सुरुवातीला पा करायची आहे. तुम्ही जे प्राधान्यक्रम आहेत ते तुम्हाला जनरेट मोबाईलवरती सुद्धा पा करता येतील, त्याची पा पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल आणि त्याचे तुम्हाला प्रिंट काढायचे आहेत आणि रफ जे प्राधान्यक्रम आहेत ते कागदावरती लिहा आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन पा द्या. आता या ठिकाणी थोडासा पा वेळ लागेल पा थोडंसं या ठिकाणी नेटवर्क तसेच बरेच जण एकाच वेळेस पा साईट ओपन करत आहेत, प्राधान्यक्रम जनरेट करत आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येणार आहे. तर अशा पद्धतीने जे प्राधान्यक्रम आहेत ते जनरेट होत आहेत. तुम्ही तुमच्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेनुसार कोणकोणते प्राधान्यक्रम आले ते पहा. नंतर ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती पहा, जाहिरातीमध्ये जागा किती आहेत याचा सर्व अभ्यास करा आणि त्याच्यानंतर एक किंवा दोन दिवसांनी तुम्ही जे रफ प्रेफरन्स आहेत ते एकदा दिले की नंतर तुम्हाला ऑनलाईन प्राधान्यक्रम देणं सोपं होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही जे प्राधान्यक्रम आहेत ते देऊ शकता. तर सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं की विदाऊट इंटरव्ह्यूचे तुम्हाला आधी द्यायचे आहेत, नंतर तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम आधी द्या. आता असं काही नाही की तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे आधी दिले पाहिजे, विदाऊट इंटरव्ह्यूचे आधी दिले पाहिजे. लक्षात ठेवा ही प्रोसेस तुम्ही कशीही केली तरी चालेल, परंतु जे सिलेक्शन तुमचं होणार आहे ते आधी विदाऊट इंटरव्ह्यूसाठी होणार आहे. त्या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन झालं तर विथ इंटरव्ह्यूला तुमचा विचार केला जाणार नाही. तर हे महत्त्वाचं आहे, पण लक्षात ठेवा आधी विदाऊट इंटरव्ह्यूची प्रोसेस होणार आहे, म्हणजे जे सिलेक्शन आहे, जे मेरिट लिस्ट आहे ते विदाऊट इंटरव्ह्यूचं होणार आहे आणि त्याच्यानंतर विथ इंटरव्ह्यूचं तुमचं सिलेक्शन होईल. म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू तुमचं सिलेक्शन झालं नाही तर तुमचं विथ इंटरव्ह्यूला पण विचार केला जाईल. तर पहा अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीस साठीचे जे प्राधान्यक्रम आहेत ते जनरेट करण्याची सुविधा तसेच ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.